नांदूर मध्य प्रकल्पामधून शेतकऱ्यांच्या शेतीसाठी हक्काचं पाणी मिळावं यासाठी शेतकरी आणि महिलांनी कडा ऑफिस समोर धरणे आंदोलन केलं. याबाबत आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी या आंदोलक शेतकऱ्यांशी संवाद साधलाय, पाहुयात.
सध्या ऊन जसं तापत आहे त्याच पद्धतीने शेतकऱ्यांची सुद्धा समस्या तापलेल्या आहे. सध्या वैजापूर आणि गंगापूर तालुक्यातील काही शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या पाण्याची समस्या आहे. त्यांच्या धरणामधील जे पाणी आहे ते 100% आहे, परंतु या ठिकाणी जे जलसंपदा विभाग आहे ते पाणी सोडायला तयार नाही आहे. त्यासाठी शेतकरी गेल्या 2 वाजेपासून या ठिकाणी या कार्यालयाच्या समोर बसलेले आहे. भर उन्हामध्ये हे शेतकरी बसलेले आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी काही महिला सुद्धा आलेल्या आहे आणि या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. गेले 1.5 ते 2 तासापासून हे आंदोलन सुरू आहे. अधिकारी मात्र एसी मध्ये आतमध्ये बसलेले आहे. आपल्यासोबत काही शेतकरी, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगणार आहे ते, काय सांगाल आपण? सध्या आपण या ठिकाणी आंदोलन करत आहे, काय आपली प्रमुख मागणी आहे?
आमची प्रमुख मागणी हीच आहे का आमचं उन्हाळ्याचं पहिलं आवर्तन हक्काचं तात्काळ सोडा, ही मुख्य मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. गेल्या 15 दिवसापासून आम्ही संबंधित विभागाकडे आमचे शेतकरी चकरा मारून पाण्याची मागणी त्यांनी नोंदवलेली आहे आणि पाणी सोडा हीच मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
जे शेतकऱ्यांचं हक्काचं पाणी ते सोडावं अशी यांची मागणी आहे. या ठिकाणी काही महिला सुद्धा आलेल्या आहे, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. काय सांगाल ते, आपण या ठिकाणी आलेला आहात उन्हामध्ये, काय आपली मागणी प्रमुख?
आमची मागणी हीच आहे का आमच्या शेतकऱ्याचे सगळे माल वाळून चालले, गायांचा चारा वाळून चालला, आम्हाला तात्काळ पाणी सोडायला पाहिजे. आमची विनंती दरवर्षी हीच घेते ती, आमची कसोटी पण हीच घेते. आम्ही दरवर्षी एक एक दिवस उन्हात तळतो, पण आमचं हक्काचं पाणी काय आम्हाला देतीच नाही. दरवर्षी आम्हाला हीच तरा करावं लागते. दरवर्षी आमचे 2-2 4-4 एकर प्रत्येक शेतकऱ्याचे कांदे वाळते, बाग वाळते, भाजीपाला वाळतो, पण आम्हाला काय खुशीमध्ये पाणी कधीच देत नाही. आमचं पाणी हक्काचं मिळलंच पाहिजे, आमचं हक्काचं पाणी दिलंच पाहिजे. आम्ही काही दुसरी मागणी करीत नाही, आमच्या हक्काच्या पाणीची करतो. आमचं हक्काचं पाणी आम्हाला पाहिजे.
हक्काच्या पाण्यासाठी सध्या आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल दादा, काय आपल्या प्रमुख मागण्या आहे आणि काय आपल्याला
साहेब, आम्ही नांदूर मधल्या कालव्याच्या भरोश्यावर झाडं लावले, डाळिंब लावले, मोसंबी लावली, एवढे फळं आमचे गळून राहिले, जनावरला पाणी नाही. आणि आमचं 11 टीएमसी पाणी आम्हाला फक्त 2 रोटेशन दिले, आमचं बाकी पाणी गेलं कुठं? ज्यावेळेस आम्ही जलचंडीला गेलो तेव्हा पाणी सोडले होतं खाली, पाणी कुठं चाललं म्हणजे मराठवाड्यात, पाणी कुठं चालू होतं पश्चिम महाराष्ट्रात. मग एवढा अन्याय का? गल्लीपासून दिल्लीपर्यंत अशी लिंक आहे ना, फक्त आमच्यावरच अन्याय आहे. तर आम्हाला न्याय मिळायला पाहिजे, आम्हाला पाणी त्वरित सुटायला पाहिजे. पाणी ना सुटलं आजपर्यंत जलभरो आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आमच्या हक्काचं पाणी घेतल्याशिवायच राहणार नाही.
जलसंपदाचे अधिकारी कुठंतरी शेतकऱ्यांना चॉकलेट दाखवण्याचं काम करत आहे. म्हणतात मराठवाड्यामध्ये पाणी गेलं, परंतु पाणी जात आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, असा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. काय सांगाल दादा?
सर, आम्ही गंगापूर तालुका किरण वैजापूर तालुका शेतकरी असून आमच्या शेतकऱ्यांनी उन्हाळी आवर्तनाच्या भरवशावर नाही का उन्हाळी कांदा, मक्का, फळबागा मोठ्या प्रमाणात उभा केलेला आहे. मागल्या वर्षी धरणामध्ये पाणी साठा कमी होता, आमचं पाणी जाळीकडे सोडलं गेलं, आम्हाला उन्हाळी आवर्तन मागल्या वर्षी भेटलं नाही, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि यावर्षी 100% पाऊस धरून 28 ऑक्टोबर पर्यंत, 15 ऑक्टोबर पर्यंत धरणामध्ये 100% पाणी साठा होता. पाणी साठा असल्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उन्हाळी पिकाची लागवड केली आहे. लागवड केल्यानंतर जे उन्हाळी आवर्तन भेटणार अशी अपेक्षा आम्हाला 1 एप्रिल होती, ते आवर्तन देण्यास संबंधित अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केलेली आहे. वरिष्ठ लेवलवरून फक्त पिण्यासाठी पाण्याचं आरक्षण झालं असं दाखवण्यात येत आहे. जर आमच्या शेतकऱ्यांचं डाळिंब, उन्हाळी पीक कांदा तर वाळून गेलेला आहे, मक्का वाळून गेलेला आहे, डाळिंब पीक शेतकरी कसा तरी इकून तिकून टँकरला पाणी टाकून जगवत आहे. हे पीक जर गेल्यानंतर शेतकऱ्याचा आर्थिक कणा आहे, फक्त शेती व्यवसाय असून शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. याला जबाबदारी शासनाची पद्धतच आहे. त्यामुळे आम्हाला उन्हाळी आवर्तन हे तत्काळ 2 दिवसात सोडण्यात यावं हीच आमची शेतकऱ्यांची कळकळीची विनंती.
उन्हाळी आवर्तन जे आहे ते 2 दिवसात सोडण्यात यावं. शेतकऱ्यांचे डाळिंब असो, मोसंबी असो, कांदा असो, हे सगळं सध्या उन्हामुळे वाळत आहे आणि त्यांना जगवण्यासाठीच हे आंदोलन या ठिकाणी करत आहे. आपल्यासोबत काही महिला आहे आणखी, काय सांगाल ताई?
माझं म्हणणं आहे की आमच्या आधार जलदूत समितीच्या वतीने आम्ही शेतकरी एकजुटीने इथे आमच्या हक्काचं पाणी मागत आहे. ते आम्हाला वेळेत आज शेती सिंचनाकरता आम्हाला आज त्वरित पाण्याची गरज आहे. ते आम्हाला आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तर पुढंच आहे, पण आम्हाला लगेच आमचं तात्काळ उन्हाळी आवर्तन आम्हाला मिळालं पाहिजे. कारण शेतकऱ्याच्या आयुष्यातून शेतातला माल जर जळून गेला ना तर त्याच्या जगण्यावर काहीच किंमत राहत नाही, एवढंच सांगायचं आहे. आणि आम्हाला उन्हाळी आवर्तन लगेचच मिळालं पाहिजे, कारण शेतकरी हा शेतीवरच जगतो, त्याला काही दुसरा काही पगार पाणी नसतो. कारण आज आमचे लेकरं बाळ सगळं काही आम्ही शेतावरच सगळं काही आयुष्य काढत आहे. आणि असं उन्हाळ्यात जर पाण्याकरता आम्हाला हक्काच्या पाण्याकरता दरवर्षीच हे आंदोलन या भानगडी करावं लागतात, तर आमच्या हक्काचं पाणी कुठं जातं एवढं आम्हाला सांगायचं.
हक्काचं पाणी जातं कुठे असा प्रश्न हे सध्या शेतकऱ्यांनी केलेला आहे शासनाला. आणखी काही शेतकरी काय सांगाल आपण?
भाम, बावली, वाकी आणि मुकणे हे आमच्या हक्काचे धरणं आहे. या धरणामध्ये 15 ऑक्टोबरला 100% पाणी साठा होता. आज रोजी त्या ठिकाणी जवळजवळ 40% पाणी साठा आहे आणि आम्ही उन्हाळी रोटेशन मागतोय शेती सिंचनासाठी. जर यांनी आम्हाला शेती सिंचनासाठी पाणी दिलं नाही तर आमचे बारमाही पिकं आणि फळबागा 100% वाळून जातील आणि शेतकरी आर्थिक नुकसानीमध्ये सापडेल. दुसरी महत्वाची गोष्ट आणखीन एक सांगू इच्छितो की आम्हाला तुम्ही या महिन्यात सिंचनासाठी पाणी द्या आणि येत्या मे महिन्यात पिण्याचं पाणी दिलंच पाहिजे. ही आमची एकमेव आणि महत्वाची मागणी. या महिन्यामध्ये सिंचनाचं पाणी आणि पुढच्या महिन्यामध्ये पिण्याचं पाणी दिलंच पाहिजे, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धरणे आंदोलन, उपोषण आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि हा आमच्या शेतकऱ्यावर होणारा अन्याय आहे.
तर आपण आहे की पिण्याच्या पाण्यासोबतच आम्हाला शेतीला सुद्धा पाणी द्या, आमच्या शेतातील पिकं हे जगले पाहिजे, शेतकऱ्याचा कणा मोडला जाईल. मी रवींद्र सुरकर, MCN News, Chhatrapati Sambhajinagar.